कुमारी मी जाधव श्रेया जयसिंग
आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते व कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत करते. झाला आज जम जनसमुदाय गोळा, झाला आज जनसमुदाय गोळा, भरला आज मान्यवरांचा मेळा. आपणा सर्वांचे स्वागत करते प्रेम भावे. स्वागताचा सोहळा हा स्वागताचा सोहळा.
यानंतर या गावचे सरपंच आदरणीय अशोकजी गोरोबा कोटंबे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमच्या शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय हराळे सरांना विनंती करतो. हा, गडवे सरांना विनंती आहे की आपण पुष्पहाराने सरपंच साहेबांचं स्वागत करायचंय. यानंतर भिंगोले सरांना विनंती आहे.
Scout claps go.
आदरणीय भिंगोले सरांना विनंती की माननीय श्री शिवकुमारजी कदम साहेब यांचा सत्कार करायचा आहे. रे इकडे या बाळा, तिकडे ये. तूच घेऊन जायचं सोनू ते ट्रे. जा ट्रे पकड, ट्रे घे हातात आधी, ट्रे घे. हा, यानंतर मी आदरणीय लवराळे सरांना विनंती करतो की आपण सुनीलजी जाधव सरांचा सत्कार करायचा. यानंतर मी भिंगोले सरांना विनंती करतो की आदरणीय प्रतापजी पाटील साहेब यांचा पुष्पहाराने सत्कार करायचे. उदगिरे सरांना विनंती, कृपया आपण स्टेजच्या या बाजूला यायचे. Taker sir, Waghmare sir. यानंतर मी उदगिरे सरांना विनंती करतो की आपण आदरणीय माणिकजी वाघ साहेबांचा पुष्पहाराने सत्कार करायचे. यानंतर श्री गंगाधरजी घोटे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी आदरणीय महेशजी वाघमारे सरांना विनंती करतो. कोसाने सरांना विनंती, कृपया स्टेजकडे यायचे आपण. यानंतर पुढील मान्यवर आदरणीय शिवकुमारजी घोटे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी कोसाने सरांना विनंती करतो.
यानंतर उत्तमजी घोटे साहेबांचा सत्कार करण्यासाठी तुळशीदास रोकडे साहेबांचा सत्कार करण्याची विनंती मी आदरणीय उदगिरे सरांना करतो. मान्यवरांचा सत्कार होत आहे. विद्यार्थ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये यांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय तुळशीदासजी रोकडे साहेबांचा सत्कार होत आहे. अतिशय आवडीनं विद्यार्थ्यांना कबड्डी हा खेळ शिकवणारे अत्यंत आपल्यासाठी जे आदर्श आहेत असे सर. त्यानंतर उत्तमरावजी घोटे सरांना मी अशी विनंती करतो की आमचा सत्कार स्वीकारावा. हराळे सरांना विनंती आहे. त्यानंतर माणिकजी वाघ साहेबांना विनंती की कृपया आपण आमचा सत्कार स्वीकारावा. उदगिरे सरांना विनंती. हा विनायकजी वाघ साहेबांचा सत्कार करायचा आहे. आणि यानंतर जयपालजी बोडके आबासाहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी आदरणीय टेकर सरांना विनंती करतो. टेकर सर लवकर या. टेकर सर आदरणीय जयपालजी आबा यांचा सत्कार करत आहेत. विद्यार्थ्यांनी स्काउट क्लॅप्सनी अभिनंदन. स्टेजवरील सर्व मान्यवरांचा सत्कार झाले. हा त्यानंतर महिला मान्यवरांचा सत्कार करायचा आहे. तर आदरणीय तुरेवाले मॅडम यांचा सत्कार करण्यासाठी मी बापूजी विद्यालयाच्या शिक्षक आदरणीय नामेवर मॅडम यांना विनंती करतो की कृपया आपण मॅडमचा सत्कार करायचा आहे. माफ करा, हटकिळे मॅडमचा सत्कार करण्यासाठी मी नामेवर मॅडमला विनंती करतो. यानंतरच्या पुढील मान्यवर आहेत सुनीताताईचा सत्कार करण्यासाठी पण मी मॅडमला विनंती करतो. सॉरी सुवर्णाताई. विविध विशाल सहकारी सोसायटी चे चेअरमन आदरणीय शिवकुमारजी कदम साहेब हे बापूजी विद्यालयाचे नूतन मुख्याध्यापक आदरणीय घोटे सर यांचा सत्कार करणार आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की कृपया आपण मुख्याध्यापक साहेबांचा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचा सत्कार करावा. विद्यार्थ्यांना विनंती आहे की टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचंय.
टिकून राहो ऐक्य भारताचे, टिकून राहो ऐक्य भारताचे, येऊ समृद्धी अंगी, वाढो आनंदी जीवनी, फडकत राहो सदा विजयी पताका. स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय क्षणी तुम्हासाठी हा स्वागत सोहळा, तुम्हासाठी हा स्वागत सोहळा.
बापूजी विद्यालयाचे नूतन मुख्याध्यापक मुख्याध्यापक साहेबांचा सत्कार होत आहे. शाळेचे नूतन मुख्याध्यापक आदरणीय राजकुमारजी घोटे सर यांचा सत्कार ग्रामस्थातर्फे आणि विविध विशाल सहकारी सोसायटीतर्फे झालेला आहे.